हा सत्व विटी धरून हाती धीर धरी दांडू,
सत्वरीती धरुणी हाती धीर धरी दांडो.
भाव बळे टोला मारी. भावाने टोला मारायचं महाराज. सत्वाची विटी हातात धरायची आहे. सत्वाची विटी आणि धीर धरलं, धीर असलेला दांडू, सत्वाची विटी आणि धीराचा दांडू हातात धरावा. भाव बळे टोला मारी, भाव बळे टोला मारी,
भिवू नको भांडू.
आब आब आबग दुबग तिबग पोऱ्या त्रिगुण खेळ मांडू, आबग दुबग तिबग पोऱ्या त्रिगुण खेळ मांडू. हा विषय राहिलेला आहे. कोणाला विटी दांडू माहीत? इकडे बघा, चला इकडे बघा, तिकडे पाऊस सुरू झालेला आहे सध्या, पंगत बसत नाही. बोला बोला, विटी दांडू माहित आहे? हा, गिल्ली दांडा बोलते उसे हिंदी में. विटी दांडूचा खेळ खेळलेला माझ्या परमात्म्यानं. अहो, जी क्रिकेट आता खेळत आहेत, क्रिकेट मी नेहमी सांगत असतो, क्रिकेट हा खेळ आजच्या आपल्या भावामध्ये जर मग विचार केला तर इंग्लंडचा, इंग्लंड पण नाही म्हणा, इंग्लंडचा नाही, इंग्लंडच्या बापाच्या बापाने खेळलेला खेळ आहे. 5,500 वर्ष झालेले चेंडू फणीचा डाव खेळला. विविध प्रकारचे खेळ खेळत असताना भगवंतानं असंख्य दैत्य असले. अग बग रिठा मारिले बाळपणी, अग बग रिठा मारिले बाळपणी, अवघी दैत्य खानी बुडविली, अवघी दैत्य खानी बुडविली,
अवघी दैत्य खानी बुडविली, अवघी दैत्य खानी बुडविली. बकरीचा मारले बाळपण, बकरीचा मारले बाळपण.
पाठवावे एवढे भगवंतानी महाराज. परत कोणाला जाऊ दिलं नाही, फक्त एक जर सोडला तर. एक दैत्य परत गेलेला आहे, तो परत गेला तर परत तळघरातून बाहेर निघाला नाही. त्याचं नाव आहे महाबळ भट. महाबळ भट असे होते की भटजी ते म्हणजे ब्राह्मणाचं रूप धारण करून आल्यामुळं भगवंताने त्याला सोडून दिलं, पण फजिता करून सोडलं. हा, लाकडाचे जेवढे काही साहित्य होते एवढ्यांचा आघात केला त्या महाबळ भटावर आणि महाबळ भट पळाले महाराज. पण कशी? हा, जानवे फुटले, पंचांग फाटले, धोतर गळाले कमरेचे, कमरेचे आपण सांगता नाही, धोतर गळाले. काय चिटलं, काय चिटलं? टाळी वाजवून हाताने टाळी वाजवून नामस्मरण करा. विठ्ठल
विठाला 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 विठाला
बघा, कोणीच कोणाशी बोलू नका. भगवंतानं सगळ्या सवंगड्यांना सांगितलं की गड्या हो, आज ज्याच्या घरी जे काही असेल ते पदार्थ घेऊन या. भगवंताने दिलेल्या आज्ञेचे पालन करणारे सगळे, बरोबर आहे? भगवंतानं दिलेल्या आज्ञेचे पालन करणारे सर्व, जे सांगतील भगवंत ते ऐकतात सवंगडी. हा, यामध्ये मुळीच संशय, लक्ष द्या. सवंगडी कोणत्याच प्रकारचा संशय मनात न धरता परमात्म्यानं सांगितले सर्व काम करायचे. अहो, गोवर्धन उचलायसाठी सुद्धा भगवंतांनी म्हटलं की लावा काड्या उचला, उचलल्या जात नसून सुद्धा काड्या लावलेल्या उचलायचा प्रयत्न केलेला आहे. न संशय, हा कोणत्याच प्रकारचा संशय न घेता भगवंतानं सांगितलं की आज सगळ्यांनी आपापले डबे घेऊन या. असंख्य आता खेळ खेळत असताना माध्यान्ह काळ झाला आणि सर्वच्या सर्व सवंगडी म्हणायला लागले की हे कृष्णा, आता आमच्याकडून पाऊल सुद्धा उचललं जात नाही रे, आम्हाला फार जड झाले, अरे खांद्यावरची घोंगडी सुद्धा जड झालेली आहे, आता भूक लागून गेलेली आहे. खांदी फार
पोटी भूक
काय खेळावयाचे
सुख.
खांद्यावरची घोंगडी सुद्धा जड लागायला लागलेली आहे, आता ती सुद्धा आमच्याकडून पेरवत नाही, एवढी भूक लागली, कृष्णा काहीतरी कर. भगवंत म्हणायला लागले चला वळू गाई बैसू जेवू
एके ठाई.
आपण सगळेजण गाई जमा करूया. अहो, असाच एक प्रसंग गाई जमा करायचा झाला होता. आज सर्वांनी गाई जमा केल्या, गोळा केल्या, पण एक दिवस असं झालं होतं की हे सर्व सवंगडी म्हणायला लागले कृष्णा तुझ्या तू गाई सांभाळ, आम्ही काही जमत नाही. एक ते बोबडं फार विचित्र होतं मला, इतना थांबाल रे थांबाल आपल्या दारी, आम्ही आपल्या धनाशी जातो भाई, आम्ही आपल्या घरी जाणार आता कृष्णा, तुझ्या तू गाई सांभाळ. पण इथं मात्र प्रसंग वेगळा आहे. कृष्णा परमात्म्याला सर्व सांगतात की तुझ्या तू गाई वाटून घे. भगवंत म्हणतात का बरं रे, काय झालं? त्यांनी सांगितलं फार गोड भाषेमध्ये. कृष्ण परमात्म्याला सांगतात की कृष्णा तुझ्या गाई याच्यासाठी वाटून घे की तुझ्या गाई असंख्य आहेत, आमच्या गाई थोड्या आहेत, पण तू प्रत्येक वेळेस मात्र एकट्या बाजूला बसून जातो आणि आम्हाला गाई गोळा करायला. सांगू गेलो तुझी या घरा, पाठी लागला तुझा म्हातारा, कानोबा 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 रे कानोबा निवडी आपुले गोधने आपुली गोधनी.
कानोबा निवडी आपुली गोधनी निवडी आपुली गोधनी निवडी आपुली गोधनी.
निवडी. पाच पोळ्या तीन. एकदा वर बोललाय नाही का? कानोबा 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 रे कानोबा निवडी आपुली गोधनी. काय सांगतात? पाच पोळ्या तीन भाकरी, दीड कानवला एकच पुरी, आम्हा धाडी वरल्या दुरी, आमची ठगवून काढली सिंदुरी. आम्हा फार त्रास दिलेला आहे कृष्णाने. आणि आज मात्र सर्वच्या सर्व गोपाळ गाईला वळण्यासाठी गेले. एवढ्यात भगवंत झाडाच्या बुंद्याला टेकून बसले आणि मधुर पावा वाजवू लागले. वाजे वृंदावनी वेणू, वेणू कवनाचा माय वाजे, वेणू नादे गोवर्धनु गाजे.
वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी
लागले आणि भगवंताला आपल्या खांद्यावरचं उपरणं टाकलं आणि समोर लागले. सगळ्यांना सांगतात की आता मी याच्यावर शिदोरी टाकणार आहे, तुम्ही सुद्धा अशीच माझ्यासारखी शिदोरी यावर टाका. सर्व सवंगडी मागे सरले महाराज. एकही म्हणायला लागला की आमच्याजवळ तुझ्यासारखी शिदोरी. कानोबा तुझी गोकडी चांगली, आमाशी काली वांगली, मैली चादर ओढ के कैसे द्वार तुम्हारे आऊं, मैली चादर ओढ के कैसे. सुंदरसं भजन आहे. माझी गोदडी झाली जुनी, माझी गोदडी झाली जुनी, तिला हो धुवून आणा.
तुम्ही लाओ दोनिया गोरे लाओ दोनिया गोरे माझी गोधडी माझी गोधडी झाली ओली. दिला हो दोन्ही आता कोणी दिला हो, दोन्ही आता कोणी दिला हो दोन्ही.
हरिश्चंद्राने हरिश्चंद्र राजानं तारामतीने रोहिदासाने दिला हो म्हणून नका हो तुली माझी गोधडी झाली धुनी, माझी गोधडी धुवून द्या. तुझ्यासारखी आमची शिदोरी असू शकत नाही, कारण आमाशी का दिली वांगुली रे कान्होबा तुझी गोधडी चांगली, तुझ्यासारखी आमची शिदोरी असू शकत नाही. कारण परमात्मा निर्गुण निरातीत परब्रह्म साकार झाले, ते ब्रह्म आहे, ते ब्रह्म आहे आणि आम्ही जीव. जीवात आणि ब्रह्मामध्ये ऐक्य असू शकत नाही. पण तिथे मात्र एक अत्यंत बुद्धिवान माणूस होता, नाव उद्धव होतं त्यांचं, पण प्रमाणात दिलंय सवे तुक्या मेला येणे अगुणा आमेला. हो, परमसत्य परमात्मा त्यांनी सांगितलं त्या उद्धवाने की देवा तुझ्यासारखी आमची शिदोरी असू शकत नाही, मग एक काम कर, आम्ही आमच्या शिदोऱ्या एकत्र करतो आणि त्याच्यामध्ये तुझी शिदोरी मिळवू. तसंच ना आजचा जो मेळा आहे हा सर्व आपल्या जीवाच्या शिदोऱ्या जमा झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये काल्याच्या प्रसादानुसार भगवंताची शिदोरी मिळवल्या जात असते. म्हणून भगवंताला सांगितलं की तुझी शिदोरी आमच्यामध्ये मिळवून दे. सर्वांनी शिदोऱ्या एकत्र केल्या आणि भगवंताला त्यामध्ये शिदोरी मिळवली आणि भगवंत स्वतःच्या हाताने प्रत्येकाला खाऊ घालून राहिलेले. त्यावेळेस नेत्रातून आनंद अश्रू आणि मुखातून एक वाक्य निघलं ते अभंगाच्या पहिल्या.
तुझी संगाती, तुझी संगाती, तुझे संगाती, तुझे संगाती, तुझे संगाती, तुझे संगाती.
महाराज सांगतात त्यांनी मुखातून उद्गार काढले, कान्हा तुझी ये संगती झाले आमचे निश्चिंती. हे कृष्णा, तुझ्या संगतीमध्ये आम्ही आता निश्चिंत झालेलो आहे. कशामुळे? संगत करावी महाराज चांगल्याची, ज्या ठिकाणी कोणत्याच प्रकारची चिंता राहू नये. बारकाईने लक्ष द्या. कबीरदासजी सांगतात, संगत सज्जन की करले जो हो जाए दो दो बात, मत करियो गधे की खाना पडे दो
भात.
संगत सज्जनाची करावी महाराज, संगत चांगल्याची करावी. आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही, महिला मंडळ इकडे बघा, तुमचं भलतं लक्ष चाललं, जेवायचं का तुम्हाला? नाही ना, मग माझ्याकडे पहा. इकडे काल्याचा प्रसाद आहे, तिकडे नुसता काला आहे. लक्ष द्या, संगत चांगल्याची केली पाहिजे. काय केलं पाहिजे? संगत. आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, आपले जे दात आहेत ते किती आहे? बरोबर की नाही? 32 दात. सर्वांना माहिती किती दात आहे? ऐकू येते तुम्हाला बरोबर? हा, 32 दात आहे. आणि जीभ किती आहे? एकटी. 32 दातांच्या मधात ती बसलेली. संगत चांगली का वाईट आहे? घास घेतला, जिभेवर ठेवला, चव समजली, दातानी चावला आणि आत लोटला. संगत चांगली आहे का वाईट आहे? चांगली आहे. पण इथं महाराज कबीरदासजी फार गोड सांगतात, दंत कहे जीभ से, दंत कहे जीभ से, हम 32 तू अकेली माय. काय म्हणतात? दंत कहे जीभ से हम 32 तू अकेली माय, एक बार चाब जाऊ तो फिर याद कहा जाए. दात म्हणतात जिभेला, एकदा जर चावलो ना तर तू कोणाला सांगू शकत, कारण तू आमच्या आतमध्ये बसलेली आहे, तू काहीच करू शकत नाही. संगत, दाताची संगत. जीभ थरथर कापायला लागली, घाबरायला लागली महाराज. पण जिभेनं सुद्धा उत्तर दिलं, घाबरून नाही, घाबरली नाही ती. जिभेनं उत्तर दिलं, तब जीभ कहे दंत को तुम 32 मैं अकेली माय, एक बार टेढ़ी चलूं तो सारी बत्तीसी गिर जाए.
जीभ म्हणजे दाताला की तुम्ही बत्तीस मी एकटी आहे, पण मी जर का वाकडी चालली तर पुरी बत्तीशी गिर जाय. संगत सज्जनाची करावी, दुर्जनाची करू नये महाराज. जीभ दाताच्या मनात जरी असली तरी एकटी मोठ्या आनंदानं बसलेली आहे, कारण तिची संगत चविष्ट पदार्थांशी आहे. दाताला कसली चव आहे हो? नुसतं चावायचं आणि आतमध्ये लोकांचं नाही. संगत सज्जनची महाराज, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, संतन के संग लाग रे
बिगड़ी बनेगी तेरी अच्छी बनेगी.
संतांना संगत करावी, एवढी जाणीव करावी की जीवनामध्ये कोणत्याच प्रकारचा क्लेश राहू नये, दुःख राहू नये. म्हणून संगत भगवंताची आणि करणारे ते समंगरी होते, ते म्हणायला लागले की तुझी संगती रे कान्हा, आता आम्हाला कसलीच चिंता राहिलेली नसल्यामुळं आम्ही निश्चिंत झालो, आम्ही निश्चिंत झालेलो आहे. तुझ्या संगतीत निश्चिंत झाल्यामुळं आतापर्यंत आम्हाला काही जे भोगायला भेटले नव्हते ते आता आम्ही भोगून राहिलेलो आहे. दुसऱ्या चरणात
नाही देखिले ते मिळे, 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 नाही देखिले ते मिळे.
असे टाळकरी, असे गायक आणि असे वाजवणारे जर असले आणि असा पाऊस आला आणि अशा 5-5 10-10च्या पंक्ती, काय सांग, असे स्वयंपाक करणारे वांदाच नाही महाराज. मला तर असं वाटून राहिलं की उद्या सकाळपर्यंत जाऊन यावं, पण पावसामुळे कोणी जाऊ शकत आणि हे आणू शकत नाही. खरं सांगतो तुम्हाला, आनंद इथेच भोगा महाराज. हा सुख सोहळा स्वर्गी, म्हणून स्वर्गीचे अमर इच्छिता की देवा मृत्युलोकी व्हावा जन्म.
स्वर्गी नाही.
हा, स्वर्गातले देव सुद्धा इच्छा करतात की आम्हाला मृत्युलोकात गेलो पाहिजे. का बरं? हा सुख सोहळा स्वर्गी नाही. अहो हा सोहळा खरंच नाही आहे, भोग सुखाचे सोहळे. तुकोबाराय सांगतात नाही देखील ते मिळे, आम्ही आजपर्यंत कधी पाहिलं नाही महाराज. खरोखर आहे, ज्ञानोबा तुकोबाच्या दिंडीत जाऊन पहा. हा, काल आषाढी एकादशी झाली परवा, ठीक आहे. काय सोहळा होता महाराज पंढरपुरामध्ये.
त्या पंढरपूरमध्ये एवढा भयंकर सोहळा होता की पारणं फिटतात डोळ्यांचे. काय होतं? डोळ्यांचे पारणं फिटतात आणि त्यावेळेस मुखातून निघतं की हा सुख सोहळा स्वर्गी नाही. म्हणून मला वाटते की सर्व स्वर्गातली देव इच्छा करत असते पाहिजे की आम्हाला मृत्यू लोकामध्ये जन्म झाला पाहिजे. तुकोबाराय सुद्धा सांगतात, उपजोनिया पुनर्देहू का खाऊ नये भात.
का
कारण वैकुंठी ते ऐसे नाही तव काही, हा काल्याचा प्रसाद वैकुंठात मिळत नाही, हा स्वर्गात मिळत नाही, हा कोणत्याच लोकात मिळत नाही, फक्त मृत्यू लोकामध्ये तोही संप्रदाय मिळतो महाराज.
काल्याचे विठाला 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 विठाला.
भोग दुःखाचे सोहळे. संसारामध्ये भोग जे आहेत ते दुःखाचे. संसारामध्ये भोग कोणते? या संसार सुखाचा विचार, असंख्य दुःख आहे. आपल्या सर्वांचे एक प्रमाण नेहमीच पाठ महाराज. संसार दुःख मूळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस काम क्रोध लोभ शून्य पाठी लागे देऊ नाळ, आता शरण जाऊ दृष्टी. संसारात अतीव दुःख आहे, पण ते दुःख विसरण्याचं एकच केंद्र जर कोणतं असेल तर फक्त संगतीत जावं. मग संगत सज्जन की करले, साधूच्या संगतीत जर गेलं तर साधूच्या संगती, संतांच्या संगतीमध्ये परमात्मा प्राप्त होतो. ते जे सुख संसारामध्ये मिळत नाही ते सुख सर्व संतांकडे मिळते महाराज. सुख वसे जेची ठाई बहु पायी संतान.
तिची ठाई होई संतारा.
या सुखासाठी तळमळ करणारे आपण ते सुख जर प्राप्त करून घ्यायचं असेल, तो भोग सुखाचा जर भोगायचा असेल तर तुकोबारायांनी सांगितल्याप्रमाणे परमात्म्याच्या संगतीत गेल्यानंतर कोणत्याच प्रकारची चिंता राहत नाही. आणि जे भोग आपण भोगण्यासाठी, संसाराचे भोग भोगण्यासाठी आलेलो आहे ते भोग सुद्धा राहत नाही. इथे भोग सुद्धा सुखाचा सोहळा होऊन जातो. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.